एसी लोकल आणि फर्स्ट क्लासमधून मध्य रेल्वेच्या फुकट्या कर्मचाऱ्यांचा प्रवास.
काय काय चेक केलंय तुम्ही? काय चेक केलंय? या यांचं चेक केलं, त्यांचं चेक केलंय का? नाही नाही, त्यांना पुढे काय घेऊन जाता? पावती का नाही फाडत त्यांची? यांच्याकडनं तुम्ही पावती का नाही फाडत आहात?
टीसीला जाब विचारल्यानंतर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या तिकीट पासची तपासणी.
हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल. जर का 105 रुपये, साहेब, मी 105 रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी NRMUचं कार्ड जर खिशात घालून.
मग्रूर टीसींचा व्हिडिओ एकदा पहाच.
नाही नाही, मी पाठवणार, मी हे पुरावा म्हणून पाठवणार साहेब, मी पुरावा म्हणून पाठवणार. हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी पुरावा म्हणून रेकॉर्ड करणार. मी जर का 105 रुपये, साहेब, मी 105 रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी NRMUचं कार्ड जर खिशात घालून. हा, बोला बोला. हे मी जेव्हा आरडाओरड केलं तेव्हा बघायला सुरुवात केली तुम्ही, त्यांना उठवलं. आधी यांना उठवत नव्हते तुम्ही. तुमचे कर बघा, मग त्यांना त्यांना बघा, यांना मग त्यांना का उठवलं? मी का उठव? बरं, मग त्यांना, हा, ऐका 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 ऐका, हे मी विचारायला भाग पाडलं, हे मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला. ऐका, हे तुम्हाला मी विचारायला भाग पाडलं. ऐका, मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला की त्यांचा पास चेक करा. मला सांगा, त्यांच्या ते बघा, त्यांच्या खिशामध्ये NRMUचं कार्ड आहे. नाही, त्यांच्यावर काय पावती फाडली तुम्ही सांगा. काय काय चेक केलंय तुम्ही? काय चेक केलंय? या यांचं चेक केलं, त्यांचं चेक केलंय का? नाही नाही, त्यांचं चेक केलं का दाखवा मला. त्यांचं चेक केलं का? नाही नाही, त्यांना पुढे काय घेऊन जाता? पावती का नाही फाडत त्यांची? त्यांची पावती का नाही फाडत तुम्ही? हे चुकीचं आहे ना. मी जर का 5 पट पैसे दिलेले आहेत, याला काय अर्थ आहे? यांची पावती का नाही फाडत तुम्ही? नाही, मला हा पुरावा घेऊनच जायचा DRM साहेबांकडे. प्रत्येक वेळी काय तुमचे रेल्वे कर्मचारी बसणार आहे, NRMUचं कार्ड खिशात ठेवणार, आम्ही 5-5 पट पैसे द्यायचे, वरून तुमची दादागिरी सहन करायची. यांच्याकडनं तुम्ही पावती का नाही फाडत आहात? मला TC साहेब उत्तर द्या.
मध्य रेल्वेच्या एसी लोकल आणि फर्स्ट क्लास ट्रेनमध्ये फुकट्या रेल्वे कर्मचाऱ्यांची संख्या वाढली आहे. संतापजनक बाब म्हणजे प्रवाशांनी तक्रार करूनही रेल्वेचे TC त्याकडे सपशेल कानाडोळा करतात. याचाच भांडाफोड करणारा व्हिडिओ समोर आलाय. गुरुवारी संध्याकाळी 5:12 दादरहून Ambernath कडे जाणाऱ्या एसी लोकल ट्रेनमधली ही सगळी घटना आहे. ट्रेनमध्ये तिकीट चेकिंगसाठी 4 TC डब्यात आले. टीसींनी विचारणा करताच अनेक प्रवाशांनी आपलं तिकीट आणि पास दाखवले. मात्र सीटवर बसून आरामात प्रवास करणाऱ्या इतर 4 ते 5 प्रवाशांनी स्टाफ असं सांगताच तिथं उपस्थित असलेल्या टीसींनी तिकीट विचारण्याची तसदीही दाखवली नाही. त्या प्रवाशांपैकी एक प्रवासी खिशामध्ये NRMUचं कार्ड ठेवून प्रवास करत होता. या प्रवाशांचे तिकीट किंवा पास का तपासले नाहीत याचा जाब टीसींना विचारला असता सुरुवातीला त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. तर इतर रेल्वे कर्मचाऱ्यांनी आम्ही यांच्या सांगण्यावरून आमचा पास दाखवायचा का असा उलट सवालही विचारला. अखेर या सगळ्या घटनेचं रेकॉर्डिंग सुरू केल्यानंतर टीसींनी रेल्वे कर्मचाऱ्यांचं तिकीट तपासायला सुरुवात केली.
मात्र जो रेल्वे कर्मचारी NRMUचं कार्ड खिशात ठेवून प्रवास करत होता त्याच्यावर मागणी करूनही टीसींनी तिथल्या तिथेच दंडात्मक कारवाई केलीच नाही. या घटनेतून रेल्वे कर्मचारी आणि रेल्वेच्या टीसींची मग्रुरी पुन्हा एकदा समोर आली आहे. एकीकडे सर्वसामान्य प्रवाशांनी एखादा नियम तोडला तर त्यांच्यावर लगेच कारवाईचा बडगा उगारला जातो. मात्र पात्र नसलेले रेल्वे कर्मचारी आय कार्डच्या जीवावर बिनधास्तपणे फर्स्ट क्लास आणि एसी लोकल डब्यातून प्रवास करत असतानाही त्यांच्यावर कोणतीच कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे मध्य रेल्वेचे DRM या प्रकरणाची दखल घेऊन प्रवाशांशी उद्धटपणे वागणारे TC आणि अवैधपणे फर्स्ट क्लास आणि AC डब्यातून प्रवास करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई करतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.